महाराष्ट्रातील अग्रगण्य पतसंस्था समता पतसंस्था. विश्वास आणि सुरक्षितता म्हणजेच समता. ठेव ठेवा समतात, रहा बिनधास्त. 91.71% ठेवीदारांच्या ठेवी पूर्णपणे सुरक्षित. समता पतसंस्था, कोपरगाव.
कोपरगाव शहर police ठाण्याच्या हद्दीतील जेऊर पाटोदा शिवारात पतीनं आपल्या पत्नीच्या डोक्यात हातोडा घालून हत्या केल्याची प्राथमिक माहिती मिळत असून सदरची धक्कादायक घटना सोमवार दिनांक 19 फेब्रुवारी 2024 रोजीच्या दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास घडल्यानं तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. पूजा अरुण दाभाडे असं मयत महिलेचं नाव असून ती हल्ली जेऊर पाटोदा शिवारात राहत होती. सदर घटनेची माहिती मिळताच शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेहाचा पंचनामा केला असून सदर विवाहित महिलेचा मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी अमित खोकले यांच्या रुग्णवाहिकेतून ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. दरम्यान पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलं आहे. हत्येचं कारण अद्याप अस्पष्ट असून पुढील तपास शहर police करत आहेत. निर्भीड कोपरगाव न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.